नमस्कार, टिलीमिलीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ढगामधून जेव्हा वीज जमिनीवर पडते तेव्हा मोठा विद्युत प्रवाह वाहतो. पाणी किंवा कुठलाही द्रवपदार्थ उंचावरून खालच्या दिशेने वाहतो. आपल्या घरात येणारी वीज या विविध धातूंच्या तारांमधून वाहते. हे सगळं कसं घडतं, यामागे कोणती शास्त्रीय कारणं आहेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी आज आमचे टिलीमिली खूप उत्सुक आहेत. तुम्हालाही आहे ना उत्सुकता? चला तर बघूया आजच्या भागात काय घडतंय ते.
अरे वा, किती छान प्रकाश पडलाय ना?
हो.
कशामुळे पडलाय?
दिव्यामुळे.
बरोबर. मला सांगा की दिव्याला ऊर्जा कुठनं मिळते?
विजेतनं.
विजेतनं. कुठली ऊर्जा आहे ती?
विद्युत ऊर्जा.
अगदी बरोबर. विद्युत ऊर्जेवरनं आठवलं, मागच्या वर्षी तुम्ही स्थितिक विद्युत ऊर्जेबद्दल शिकला आहात ना?
हो.
त्यामध्ये तुम्ही वस्तू कशा विद्युत प्रभारी होतात हे बघितलं.
हो.
तर सांगता येईल तुम्हाला कशा होतात त्या विद्युत प्रभारी?
हो.
कशा होतात?
घर्षणाने.
अगदी बरोबर. जेव्हा दोन वस्तूंमध्ये घर्षण होतं तेव्हा त्या विद्युत प्रभारी होतात. सुरुवातीला त्या वस्तू उदासीन असतात, बरोबर?
हो.
पण जेव्हा त्यांच्यामध्ये घर्षण होतं तेव्हा ते विद्युत प्रभारांचं स्थलांतरण होतं. कळालं?
हो.
मग आता मला सांगा की ह्या दिव्यामध्ये सुद्धा विद्युत प्रभारांचं स्थलांतरण होतंय का त्या सतत हलत असतात?
स्थलांतरण होतंय.
तुला काय वाटतं?
स्थलांतरण होतंय.
तर ते स्थलांतरण नाही, तर त्या सतत हलत असतात, त्या प्रवाहामध्ये असतात. आता मला सांगा, कुठलीही वस्तू हलवण्यासाठी किंवा त्याला प्रवाहात आणण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं?
त्या वस्तूला बल द्यावं लागतं.
अगदी बरोबर. तर इथे सुद्धा दिव्यामध्ये जे विद्युत प्रभार वाहत आहेत त्याला सुद्धा एक बल दिलेलं आहे.
ते कोणतं?
ते आपण नंतर बघू. ते बघायच्या आधी आपण विभव म्हणजे काय हे जाणून घेऊया. त्यासाठी मी तुम्हाला एक चित्र दाखवतो. त्या चित्रामध्ये काय आहे सांग बरं.
दोन बादल्या आहेत आणि त्याला एक नळ आहे.
बर, त्या दोन बादल्यांची उंची एकसारखी, एकाच उंचीवरती आहेत ते?
नाही.
एक बादली वरती आहे, एक खाली आहे आणि ते एका नळाने जोडले गेलेले आहेत. अजून काय दिसतंय या चित्रामध्ये सांग तू?
त्या बादल्यांना दोन बादल्यांना एक नळ जोडलाय आणि वरची बादली भरलेली आहे, त्या बादलीतलं पाणी हे खालच्या रिकाम्या बादलीत येत आहे.
अगदी बरोबर. मग असं का होतं बरं? जी बादली वरती आहे त्या बादलीतलं पाणी खालच्या बादलीत का जातं?
कारण त्या पाण्यावर गुरुत्वीय बल आहे.
अगदी बरोबर. ती बादली आपण जेवढी उंचावरती नेऊ तेवढी त्याची क्षमता वाढत जाते. तर त्या क्षमतेला आपण विभव असे म्हणतो, बरोबर? तर विद्युत प्रवाहामध्ये सुद्धा विभव असते. ते कुठल्या प्रकारचे आहे ते आपण आता बघूया. तर तुम्ही तो प्रयोग केला असेलच, आठवा की कंगवा तुम्ही डोक्यावरनं फिरवता आणि कागदाचे तुकडे केलेले असतात, त्याच्याजवळ तुम्ही तो नेला की ते कागदाचे तुकडे आकर्षित होतात कंगव्याला,
हो.
हो.
बरोबर आहे? तर त्या प्रयोगामध्ये कंगवा प्रभारित होतो, म्हणजे त्याची क्षमता वाढते. जेवढा तुम्ही जास्त तो घासाल तेवढी त्याची क्षमता जास्त होईल आकर्षित करण्याची, म्हणजेच त्याचं विभव जास्त आहे आणि त्या विभवाला आपण स्थितिक विद्युत विभव असे म्हणतो. आलं लक्षात?
हं.
हो.
तर आपण आता विद्युत परिपथ म्हणजे काय हे बघूया. तर या चित्रामध्ये तुम्हाला एक बल्ब दिसत असेल, नंतर एक बटन आहे आणि एक विद्युत घट आहे आणि हे सगळे तारेनी जोडलेले आहेत.
हो.
पण इथे हा बल्ब लागलेला आहे का?
नाही.
नाही,
का नाही लागलेला?
कारण इकडचे बटन चालूच नाहीये.
मग चालू नाहीये म्हणजे या आकृतीमध्ये बघून तुला काही कळेल की चालू नाहीये म्हणजे नक्की काय झालेलं आहे ते?
म्हणजे बल्बकडे जाणारा विद्युत प्रवाह चालू नाहीये, वाहत नाहीये.
बरोबर, तो वाहत नाहीये कारण इथे हे जोडलेलं नाहीये, म्हणजेच आपण परिपथ हे पूर्ण झालेलं नाहीये असं म्हणतो.
नाही.
मग जर हे बटन मी चालू केलं तर काय होईल?
तर ते एकमेकांना जोडेल आणि विद्युत प्रवाह चालू होऊन बल्ब लागेल.
अगदी बरोबर. आता या चित्रामध्ये काय दिसतंय सांग?
ते बटन आहे ना, ते चालू केलेलं आहे आणि विद्युत प्रवाह चालू झालाय, त्याच्यामुळे हा बल्ब लागलेला आहे.
अगदी बरोबर. म्हणजेच हा विद्युत परिपथ पूर्ण झालेला आहे, त्याच्यामुळे हे जे विद्युत प्रभार आहेत ते या परिपथामधनं वाहत आहेत. आलं लक्षात?
हो.
हो.
तर आता मला सांगा की विद्युत प्रवाहाचं एकक काय आहे?
माहित नाही.
तुला?
व्होल्ट्स आहे का?
नाही.
त्याचं एकक आहे अँपियर. वाच इथे काय लिहिलंय ते.
1 अँपियर बरोबर 1 कुलंब छेद 1 सेकंद.
म्हणजेच अँपियर हे विद्युत प्रवाहाचं एकक आहे.
दादा, पण कुलंब म्हणजे काय?
कूलम सुद्धा एकक आहे आणि ते एकक आहे विद्युत प्रभाराचं. आपण म्हणतो की नाही, इलेक्ट्रॉन हा ऋण प्रभारी आहे आणि प्रोटॉन हा धन प्रभारी आहे, तर तो किती प्रभारी आहे हे जाणण्यासाठी कुलम हे एकक आहे. आता कुलम आणि अँपियर हे खूप महान शास्त्रज्ञ होते, त्यांच्या नावावरती हे एकक आपण ठेवलेलं आहे. तर आता मला सांगा की दिव्याला जी विद्युत ऊर्जा मिळतीये त्याचा स्रोत काय असेल?
विजेचं, जिथनं आपल्याला वीज येते सगळी.
त्याचे स्रोत काय काय आहेत माहिती आहेत तुला?
हो. धरण, पवनचक्की, सौर ऊर्जा.
अगदी बरोबर. पण आपण घरी रिमोट वापरतो
हो.
हो.
टीव्ही चालू बंद करण्यासाठी, मग त्यात सुद्धा आपल्याला विद्युत ऊर्जा लागते.
हो.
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 मग त्याचा स्रोत काय आहे माहिती आहे का तुम्हाला?
हो.
काय आहे?
रिमोट मध्ये आपण घट घालतो.
अगदी बरोबर. तर आज आपण विद्युत घट हे स्रोत बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण कोरडा विद्युत घट बघणार आहोत. हा तर तुम्ही बघितलाच असेल.
हो.
हो.
कुठे कुठे वापरतात बरं हा?
टॉर्च मध्ये.
अगदी बरोबर. अजून?
घड्याळात आणि टीव्हीच्या रिमोटमध्ये.
अगदी बरोबर. तर हा आपल्या रोजच्या जीवनाशी अगदी निगडीत आहे. इथे हा वरती आलेला भाग दिसतोय तुम्हाला,
हो.
हो.
तर तो आहे धन अग्र आणि खालची जी बाजू आहे ती आहे ऋण अग्र. याच्या आतमध्ये काय आहे माहितीये का तुम्हाला?
नाही.
नाही.
कधीच उघडला नाही तुम्ही?
नाही.
नाही.
बर, सांग मला काय दिसतंय तुला या चित्रात?
इथे एक बाहेरचा भाग आहे आणि एक आतला भाग आहे.
कशाचा भाग आहे तो?
विद्युत घटाचा.
अगदी बरोबर. आणि इथे त्याचे भाग लिहिलेले आहेत. तर मी सांगितल्याप्रमाणे वरती आलेला जो भाग आहे तो आहे धन अग्र, खालचा जो भाग आहे तो आहे ऋण अग्र. आता अग्र म्हणजे काय माहिती आहे का?
टोक.
अग्र म्हणजे ते विद्युत घटाचे खूप महत्वाचे भाग आहेत. आपण मगाशी विभव बघितलं, तर त्या दोन विभवामध्ये जे अंतर असतं ते ह्या अग्रांमध्ये आहे.
हो.
आणि ते विभवांतर किती आहे माहिती आहे तुम्हाला?
नाही.
नाही.
ते आहे 1.5 व्होल्ट इतकं. ह्या विद्युत घटाच्या बाहेर एक संरक्षक कवच आहे.
नंतर ते जर तुम्ही उघडलं तर आतमध्ये जस्ताचे आच्छादन आहे.
दादा, जस्ताचे आच्छादन म्हणजे?
जस्त हा एक धातू आहे. तर संरक्षक कवचच्या आतमध्ये त्याचं एक आवरण आहे. आच्छादन म्हणजे एक आवरण आहे. तेही तुम्ही उघडलं तर आतमध्ये तुम्हाला काळ्या रंगाचं एक रसायन सापडेल. ते रसायन आहे मॅंगनीज डायऑक्साईड आणि त्याच्यामध्ये बरोबर एक कार्बनचा काळा रॉड आहे, तो कार्बनचा इलेक्ट्रोड आहे, ज्याला आपण अग्र सुद्धा म्हणतो. आलं लक्षात?
हो.
हो.
आता मी तुम्हाला एक चित्र देणार आहे, त्याच्यामध्ये ही नावे तुम्हाला लिहून काढायची. मी सांगितल्याप्रमाणे वरपासनं सुरुवात करा आणि खालपर्यंत जा.
दादा, झालं.
झालं?
हो.
अगदी बरोबर. तर तुम्हाला कोरड्या विद्युत घटाचे भाग कळालेत?
हो.
हो.
आता आपण दुसरा विद्युत घट बघूया. हा आहे लेड आम्ल विद्युत घट. आता मला सांग, तुला या चित्रात काय दिसतंय?
या चित्रात एक भांड आहे आणि त्याच्यात काहीतरी पाण्यासारखं भरलंय.
ते काय आहे बरं पाण्यासारखं भरलेलं?
बहुतेक ते रसायन आहे.
कुठलं रसायन आहे?
यात H2SO4 हे रसायन आहे.
अगदी बरोबर. H2SO4 ला आपण सल्फ्युरिक आम्ल असं म्हणतो. अजून काय आहे?
आणि त्या रसायनामध्ये दोन पट्ट्या बुडवलेल्या आहेत.
बरोबर. त्या पट्ट्या कुठल्या आहेत?
एक पट्टी शिसाची आहे आणि दुसरी लेड डायऑक्साईडची पट्टी आहे.
अगदी बरोबर. तर कोरड्या घटाप्रमाणेच या विद्युत घटामध्ये सुद्धा दोन अग्र आहेत. जी पट्टी लेड डायऑक्साईडची आहे ती धनप्रभारी आहे आणि जी शिशाची आहे ती ऋणप्रभारी आहे. तर ह्याच्यामध्ये विभवांतर किती आहे रे?
इथे 2 वोल्ट्स असं लिहिलंय.
अगदी बरोबर. तर या विद्युत घटामध्ये 2 व्होल्ट इतका विभवांतर आपल्याला मिळतं. हा विद्युत घट कुठे वापरला जातो माहितीये का?
हो, आमच्या घरी आम्ही इन्व्हर्टर बसवलाय, त्याच्यात हा ओला घट आहे.
अगदी बरोबर. तर हा घट आपल्याला असा आडवा तिरपा कसाही करून चालेल का रे?
नाही.
कारण याच्या आतलं रसायन सांडेल खाली. मात्र हा जो कोरडा विद्युत घट आहे की नाही तो आपण कसाही ठेवू शकतो. आता अजून एक विद्युत घट आहे, तो म्हणजे निकेल कॅडमियम विद्युत घट. तो विद्युत घट साधारण या कोरड्या विद्युत घटाप्रमाणेच दिसतो, पण त्याला पुन्हा प्रभारी करता येऊ शकतं, म्हणजेच रिचार्ज करता येऊ शकतं. आणि त्याच्यातलं विभवांतर हे 1.2 व्होल्ट एवढं आहे. तुम्ही घरी इस्त्री वापरता का रे?
हो.
हो.
मग इस्त्रीमध्ये सुद्धा विद्युत प्रवाह होतो, पण त्याचा एक परिणाम म्हणजे ते गरम होतं. जेव्हा कुठल्याही सुवाहकामधनं विद्युत प्रवाह वाहतो तेव्हा ते सुवाहक गरम होतं. हा त्याचा एक परिणाम आहे. आता आपण त्याचा दुसरा परिणामही बघणार आहोत. तर त्या परिणामासाठी आपण एक प्रयोग बघणार आहोत.
हे काय आहे दादा?
इथे एक सुवाहक आहे, तो कुठला आहे तो ओळखता येईल?
ते तांब्यासारखं दिसतंय.
बर, तर ते तांबा नसून पितळ आहे. पितळ हे सुद्धा एक सुवाहक आहे. आता आपल्याला या प्रयोगामध्ये दिशादर्शक सुद्धा लागणार आहे. दिशादर्शकाबद्दल तुम्ही शिकला असालच.
हो.
हो.
ही जी सुई आहे की नाही ती आता हलतीये, पण ती हळूहळू थांबेल. तर ती कुठल्या दिशेला थांबेल रे?
उत्तर दक्षिण स्थिर होईल.
अगदी बरोबर. ती उत्तर दक्षिण स्थिर झाली की मग आपल्याला ही उचलून या पितळाच्या रॉडच्या खाली ठेवायची आहे. तर साधारण ती सुई स्थिर झालेली आहे. तर आता आपण अलगदपणे उचलून या सुवाहकाच्या खाली तिला ठेवून देऊ.
हो.
हा प्रयोगाचा एक भाग आहे. पुढच्या भागासाठी आपल्याला हे विद्युत घट वापरायचे आहेत. तर मी 4 विद्युत घट वापरणार आहे.
हे काय रे दादा?
हे बॅटरी बॉक्स आहे, म्हणजेच या बॉक्समध्ये आपण हे विद्युत घट घालणार आहोत. अरे, एक गोष्ट तर सांगायचीच राहिली. जेव्हा या बॉक्समध्ये आपण विद्युत घट घालणार आहोत तेव्हा ह्या ज्या तारा आहेत की नाही त्या एकमेकांपासून लांब ठेवायच्या आहेत.
पण का असं?
कारण ह्या तारा जर जवळ आल्या आणि त्या एकमेकांना चिकटल्या तर विद्युत प्रवाह ह्याच्यातनं व्हायला सुरुवात होईल.
बरोबर?
हो.
हो.
तर आता हे टेबल सुद्धा लोखंडाचं आहे, लोखंड सुवाहक आहे, तर आता सुद्धा त्या एकमेकांना जोडल्या गेलेल्या आहेत. तर आपण याच्या खाली एक कागद ठेवूया. तर आता आपण या बॉक्समध्ये हे विद्युत घट घातले. तर आता या दोन तारा मी या पितळाच्या रॉडवर ठेवलं तर आपला परिपथ पूर्ण होईल आणि त्याच्यामधनं विद्युत प्रवाह व्हायला सुरुवात होईल, बरोबर?
हो.
हो.
तो विद्युत प्रवाह व्हायला सुरुवात झाल्यानंतर इथे काय घडतंय ते तुम्ही मला बघून सांगायचंय. ठेवूया मग तार.
हो.
हो.
काय झालं रे?
ती जी सुई होती ती हलली.
बरोबर. तर ती सुई का बरं हलली
माहित नाही.
तुला सांगता येईल?
त्या सुईवर विद्युत चुंबकीय बल आलं.
अरे बापरे, विद्युत चुंबकीय बल म्हणजे काय रे?
म्हणजे मला माहित तरी नाही, पण नावावरनं वाटतंय की जे चुंबक विजेमुळे तयार होतं.
अगदी बरोबर. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की ही सुई हलली. ती हलली कारण त्याच्याजवळ एक चुंबक होता. मग तो चुंबक कुठे होता? तर हिनी सांगितल्याप्रमाणे तो विद्युत चुंबक होता आणि तो विद्युत प्रवाह व्हायलामुळे तयार झाला आहे. तर हा प्रयोग सर्वात आधी ओर्स्टेड नावाच्या शास्त्रज्ञांनी केला होता, म्हणून या प्रयोगाला ओर्स्टेडचा प्रयोग असेही म्हणतात. तर तुम्हाला विद्युत चुंबक बनवायला आवडेल का?
हो.
हो.
त्याआधी मला सांगा की विद्युत चुंबक आपण कुठे कुठे वापरतो?
घरच्या बेलमध्ये.
अगदी बरोबर,
मोटरमध्ये.
अगदी बरोबर.
हा, आणि घरी जे आपल्या स्पीकर असतात त्यांच्यामध्ये पण असतो.
अरे वा, हो, स्पीकर मध्ये सुद्धा विद्युत चुंबक असतो. चला तर मग आता आपण विद्युत चुंबक बनवूया. तर इथे तुम्हाला एक खिळा दिसतोय.
हो.
हो.
या खिळ्यावरती तांब्याची तार गुंडाळलेली आहे. तर याचप्रमाणे तुम्हाला दुसऱ्या खिळ्यावरती हीच तांब्याची तार गुंडाळायची आहे. येईल गुंडाळता?
हो.
झालं दादा.
माझं पण झालं दादा.
बर, छान गुंडाळले. आता ह्या तारेला आपण विद्युत घट लावणार आहोत, पण ते लावायच्या आधी ह्याच्यावरचं जे आवरण आहे ते आपल्याला काढायचं आहे. ते कटरच्या मदतीने आपण काढूया. तर तारेच्या दोन्ही बाजूचं आवरण आपण काढलेलं आहे. आता आपलं आवरण काढून झालंय. आता विद्युत घट लावूया.
हो.
पण मला सांगा की विद्युत घट लावल्यानंतर त्याचा चुंबक तयार झालाय हे आपल्याला कसं कळेल बरं?
त्याला काहीतरी चिकटवून बघावं लागेल.
अगदी बरोबर. त्यासाठी माझ्याकडे युपिन्स आहेत. आता या विद्युत घटाच्या दोन्ही अग्रांना तुम्ही ती तार लावा, ती बोटाने अशी पकडा आणि हा खिळा युपिनच्या जवळ नेऊन बघा.
माझं झालं दादा.
अरे वा,
दादा, माझं पण झालं.
खूप छान. तर तुम्ही एक विद्युत चुंबक तयार केला आहे. तर आता आपण विद्युत चुंबकाशी निगडीत अजून एक प्रयोग बघूया.
दादा, मला एक विचारायचंय. आता मी या दोन तारा या विद्युत घटाला लावल्या तर आणि त्याला पकडलं तर इथे हा खिळा गरम का झाला?
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जेव्हा कुठल्याही सुवाहकामधनं विद्युत प्रवाह वाहतो तेव्हा त्याच्यात बरेच परिणाम दिसतात. त्यातला एक म्हणजे तो सुवाहक गरम होतो आणि त्याचा दुसरा परिणाम म्हणजे तो सुवाहक चुंबक सुद्धा बनतो. आलं लक्षात?
हो.
दादा, पण आता मी ह्याला ह्याच्यामधनं घट काढून घेतला आहे, तर मग हा चुंबक राहील का?
बघ बरं करून.
नाही राहिला.
बरोबर. म्हणजेच जेव्हा कुठल्याही सुवाहकामधनं विद्युत प्रवाह वाहत नाहीये तेव्हा त्याचा चुंबक नाहीये. आलं लक्षात?
हो.
हो.
आता आपण तो शेवटचा प्रयोग करूया.
हे काय आहे दादा?
ह्याच्यात बरंच काय काय आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला एक बटन दिसतंय.
हो.
हो.
नंतर एका छोट्या सिलेंडरवरती तांब्याची तार गुंडाळलेली आहे, बरोबर?
हो.
हो.
त्या तांब्याच्या तारेचं एक टोक या इथे आहे आणि दुसरं टोक बटनाला दिलेलं आहे आणि बटनापासनं एक तार ह्या बाजूला आलेली आहे.
हो.
तर ह्या दोन बाजूंमध्ये आपण बॅटरी बॉक्स मधनं आलेल्या तारा लावणार आहोत. त्याच्या अगोदर हे जे दोन रॉड आहेत ते आपण याच्यात घालणार आहोत. हा जो मोठा रॉड आहे तो या सिलेंडरच्या बरोबर मधोमध आपण असा घालणार आहोत आणि हा इंग्रजीतला एल आकारासारखा दिसणारा रॉड आहे तो आपण या निळ्या कलरच्या स्टँडमध्ये घालणार आहोत. आणि या दोन्ही रॉडमध्ये थोडंसं अंतर आहे. आता आपण बॅटरी बॉक्स बनवूया. तर या बॅटरी बॉक्स मधल्या आलेल्या दोन तारा आता आपण घालणार आहोत. हे जे बटन आहे ते दाबून तुला सोडायचं आहे. काय झालं बटन दाबल्यावरती?
बेल वाजली.
बेल वाजली?
हो.
बर,
म्हणजे या रॉडला हा इंग्रजीतला एलच्या आकाराचा रॉड धडकला, त्याच्यामुळे आवाज आला.
अगदी बरोबर. आपण पुन्हा करून बघूया. मी पुन्हा हा एल आकाराचा रॉड थोडासा मागे घेतो. आता तू बटन दाबून बघ. पुन्हा आवाज आला.
हो.
हो.
हा आवाज तो एल आकाराचा रॉड या मोठ्या रॉडला धडकण्याचा होता. आता मला सांगा, तो त्याच्याजवळ का बरं आकर्षित झाला?
आपण त्याला विद्युत चुंबकीय बल दिलं.
अगदी बरोबर. जेव्हा आपण बटन दाबतो तेव्हा या तांब्याच्या तारामधनं विद्युत प्रवाह व्हायला सुरुवात होते आणि मगाशी आपण बघितल्याप्रमाणे त्याचा विद्युत चुंबक तयार होतो. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की चुंबक कुठल्याही लोखंडाच्या वस्तूला आपल्याकडे आकर्षित करतो आणि हा एल आकाराचा रॉड सुद्धा लोखंडाचा आहे, त्यामुळे त्या मोठ्या रॉडनी एल आकाराच्या रॉडला आकर्षित केले. तर आजचे प्रयोग आवडले का तुम्हाला?
हो.
हो.
तर आज आपण विद्युत प्रवाह तसेच वेगवेगळे विद्युत घट ह्याच्याबद्दल बघितलं आणि शेवटी आपण विद्युत प्रवाहामुळे होणारा चुंबकीय परिणाम सुद्धा बघितला.
तर ह्या सगळ्या संदर्भात तुमच्या पुस्तकात काही आकृत्या दिलेल्या आहेत. नंतर तुम्ही जाऊन त्याचं नीट निरीक्षण करा आणि त्याच्याबद्दल अजून थोडी माहिती गोळा करा. ठीक आहे?
हो.
आजचा आमचा भाग तुम्हाला नक्की आवडला असेल. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते आम्हाला जरूर कळवा. आमची वेबसाईट आहे tilimili.mkclkf.org. असंच आनंदाने शिकण्यासाठी बघत रहा टिलीमिली.